नमस्कार, आज आपण खमंग कुरकुरीत अशी अळूवडी बनवणार आहोत आणि अळूवडी खाताना घशात खाज येऊ नये यासाठी एक खास पदार्थ अळूवडी बनवताना वापरला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कमी तेलकट कुरकुरीत अशी वडी वडी बनवून तयार होते, शेवटपर्यंत नक्की पहा. इथे मी वडी बनवण्यासाठी अळूची पाने स्वच्छ धुवून पुसून घेतली आहे आणि या पद्धतीने लाटण्याच्या साहाय्याने प्रेस करून घ्यायचे आहेत, म्हणजे वडी वडी आपल्याला सहज रोल करता येते. सुरुवातीला एक वाटण बनवायचं आहे, त्यासाठी आले लसूण, नंतर एक चमचा जिरे आणि एक चमचा ओवा घ्यायचा आहे. जर तुम्हाला हिरवी मिरची आवडत असेल तर ती सुद्धा घालू शकता. मी इथे लाल तिखट वापरणार आहे. हे छान ठेचून घेतलं आहे. नंतर वडी बनवण्यासाठी इथे दीड वाटी मी बेसन पीठ घेतलेलं आहे. नंतर याच्यात भरपूर असे पांढरे तीळ घातले आहेत. एक चमचा हळद पावडर घातलेली आहे. नंतर एक चमचा लाल मिरची पावडर घातली आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. हे प्रमाण जर वापरलं तर तुमचीसुद्धा अळूवडी एकदम परफेक्ट होणार. भरपूर अशी कोथिंबीर घातलेली आहे. नंतर बनवलेलं वाटण घालायचं आहे आणि अळूवडी खाताना घशात खाजू नये यासाठी चिंच आणि गूळ मी भिजत ठेवलं होतं ते घालायचं आहे. आंबट पदार्थ वापरल्यामुळे वडी खाताना घशात खाज खाजत नाही, त्यामुळे चिंच वापरायची आहे. आणि पाणी घालून आपल्याला हे बॅटर छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता जास्त पातळ व जास्त घट्टही नाही, अशा पद्धतीचं हे बनवून तयार झालं आहे. आता आपण अळूवडी बनवण्यासाठी पानाला या पद्धतीने हे मिश्रण लावायचं आहे. जास्त जाड थर ठेवायचा नाही, नाहीतर अळू अळूवडी आपली मऊ होते, कुरकुरीत होत नाही. आणि तुम्ही बघू शकता या पद्धतीने पानं ठेवून मी अळूवडी बनवून घेत आहे. आणि लावलेलं मिश्रण या पद्धतीने आपल्याला बंद करायचं आहे आणि वडी रोल करून घ्यायची आहे. चारही बाजूनी पॅक केलं आहे आणि वडी रोल करून घेतली आहे. अशाच पद्धतीने आपल्याला रोल करून घ्यायचे आहे. चाळणीला तेल लावलं आहे, त्याच्यात वाफवून घ्यायचे आहेत. मी आणखी एक तुम्हाला वडी बनवून दाखवत आहे, रोल दाखवत आहे. तर पाहू शकता या पद्धतीचे पाने आपल्याला लावून घ्यायचे आहेत.
मी इथे तीन पाण्यांचा रोल बनवला आहे, तुम्ही जास्त किंवा कमी देखील वापरू शकता. आणि व्यवस्थित पॅक करायचं आहे म्हणजे वडी वाफवताना सुटत नाही. आता हे पातेल्यात पाणी उकळायला लागलं आहे आणि त्याच्यावरती चाळणी ठेवून पंधरा मिनिटे छान वाफवून घ्यायचं आहे. आणि नंतर थंड झाल्यानंतर आपल्याला याच्या वड्या कट करून घ्यायच्या आहेत. आणि बघू शकता रोल अजिबात सुटलेला नाही, व्यवस्थित आपल्या वड्या निघत आहेत. आता या वड्या आपण शालो फ्राय किंवा डीप फ्राय करून घेऊ शकता. इथे मी डीप फ्राय करणार आहे. तर कढईमध्ये तेल मी गरम करायला ठेवलं आहे आणि मीडियम गॅसवरती आपल्याला वड्या तळून घ्यायच्या आहेत. गॅस जर तुम्ही खूप बारीक ठेवला तर वड्या तेलकट होतात आणि एकदम मोठा ठेवला तर कुरकुरीत होणार नाहीत. मीडियम गॅसवर छान कुरकुरीत होईपर्यंत वड्या तळून घ्यायच्या आहेत आणि छान लालसर रंग येईपर्यंत इथे मी वड्या तळून घेतल्या आहेत. अशाच पद्धतीने मी सर्व वड्या तळून घेत आहे. आणि बघू शकता आपल्या खमंग कुरकुरीत अशा अळूच्या वड्या बनवून तयार झालेल्या आहेत. लेयर्स भरपूर पडलेले आहेत, तुम्ही बघू शकता. व्हिडिओ आवडला असल्यास तुम्ही व्हिडिओला एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनेलला जर अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.